I am D ला माझी एक सूचना आहे की आपण लॉंग टर्म फोरकास्ट चांगल्या प्रकारे करतो, दर दिवसाचं फोरकास्ट देखील आपण करतो, पण अवकाळी पाऊस जो मोठ्या प्रमाणात येतो त्याचं फोरकास्ट योग्य प्रकारे अद्यापही आपल्याकडे येत नाहीये. ते योग्य प्रकारे कसं येईल याचा थोडासा प्रयत्न हा I am D ने केला पाहिजे आणि त्याच्यावर आधारित इन्फॉर्मेशनचं डिसिमिनेशन हे आपल्याला चांगल्या प्रकारे कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण आपण अनेक वेळा पाहतो की पावसामुळे दुबार पेरणीची वेळ म्हणजे अतिवृष्टीमुळे हा एक फेनोमेना आपल्याला पाहायला मिळतो आणि दुसरं विशेषतः कापणीच्या वेळी जो पाऊस येतो त्या पावसाने चांगलं पीक असताना देखील मोठ्या प्रमाणात डिस्ट्रेस हा आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याही दृष्टीने आपल्याला योग्य माहितीचं डिसिमिनेशन होणं हे अत्यंत गरजेचं आहे, तो प्रयत्न आपण केला पाहिजे. ॲग्रीस्टॅक सारखा एक अतिशय चांगला प्रकल्प आपण राबवलेला आहे आणि अठ्ठ्याण्णव लाख हा एक चांगला फिगर आहे. म्हणजे देशामध्ये कदाचित आपण पहिल्या दुसऱ्या नंबरवरच होतो, दुसऱ्या नंबरवर आहोत, पण we can be first, कारण ॲग्रीस्टॅक एक असा डेटा आहे की पुढच्या काळामध्ये शेतीचं एंड टू एंड डिजिटायझेशन आणि शेतीला पूर्णपणे तंत्रज्ञान आणि संपूर्ण मेकॅनिकल पद्धती या सगळ्या पद्धतीचा अवलंब जर आपल्याला करायचा असेल तर ॲग्रीस्टॅक एक असा डेटा आपल्याकडे येणार आहे की ज्या डेटाने आपण खऱ्या अर्थानं आपल्या शेतीला शाश्वत करू शकू आणि म्हणून त्याकरता पूर्ण प्रयत्न करून आपण ॲग्रीस्टॅकमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांची नोंद करून आणि त्यांचा जो शेतकरी आयडी आहे तो आयडी जनरेट करण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं एवढीच आपल्याला विनंती करतो. आपल्या सगळ्यांना आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी या खरीप हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि यावर्षी एक नवीन रेकॉर्ड आपण सगळे मिळून करूया.